छावा संघटनेचे विजय गाडगे आज पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेणार आहेत. सूरज चव्हाणनं केलेल्या मारहाणीनंतर अजित पवारांची ते भेट घेत दोषींवरती कठोर कारवाई करण्याची मागणी सुद्धा करणार आहेत. भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर रवींद्र चव्हाण यांनी दिल्लीमध्ये अमित शहांची भेट घेतली. यावेळी अमित शहांनी रवींद्र चव्हाणांना शुभेच्छा सुद्धा दिल्या असून महाराष्ट्रातील संघटनात्मक विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. कृषी विभागाची ती खरेदी नियमानुसारच उच्च न्यायालयाचा धनंजय मुंडेंना दिलासा. कृषी साहित्य खरेदीबाबत राज्य शासनाच्या निर्णयाला दुजोरा. उच्च न्यायालयानं दोन्ही याचिका फेटाळल्या. राज्यामध्ये शेतकरी आणि मच्छीमार, दुग्ध उत्पादक कोणीही सुरक्षित नाही. कृषी मंत्र्यांना पत्ते खेळण्याचा पर्याय दिला, याला रामराज्य म्हणायचं की रावण राज्य म्हणायचं? बच्चू कडूंचा राज्य सरकारवर हल्लाबोल. जेएनयू मधील अध्ययन केंद्राचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. जगभरात शिवरायांच्या युद्धनीतीचं कौतुक, फडणवीसांनी केलं वक्तव्य. भारत ब्रिटन यांच्यामध्ये मुक्त व्यापार करार पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान स्टार्मर यांच्या उपस्थितीमध्ये स्वाक्षरी करण्यात आली. भाषा हे विवादाचं माध्यम असू शकत नाही, भाषा हे संवादाचं माध्यम. फडणवीसांची नाव न घेता ठाकरे बंधूंवर हल्लाबोल. राहुल गांधी यांना नाशिक कोर्टाकडून जामीन मंजूर करण्यात आला. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी जामीन देण्यात आलेला आहे. 15,000च्या जात मुचलक्यावरती जामीन मंजूर करण्यात आल्याची माहिती आहे. हनी ट्रॅपची माहिती समोर येऊ द्या, एकदाच पेनड्राईव्ह काय ते पुरावे दाखवा, असं असल्यास कुणालाही पाठीशी घालणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. मुख्यमंत्र्यांनी बोलताना तारतम्य बाळगावं, कृषी मंत्री असो किंवा इतर मंत्री, मंत्र्यांनी तारतम्य बाळगलं पाहिजे, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. मुंबई साखळी बॉम्बस्फोट कोर्टाच्या निर्णयावरती बोलणार नाही, दोषींना शिक्षा झालीच पाहिजे, आम्ही कोणाच्या विरोधात नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांची प्रतिक्रिया.
इजा बिजा आला आता तिजा होऊ द्या, होऊ देऊ नका, अजित पवारांचा कोकाटेंना इशारा. तर कोकाटेंसोबत सोमवारी किंवा मंगळवारी भेट होईल, कोकाटेंची बाजू जाणून घेऊ अशी माहिती अजित पवारांनी दिली आहे. आणि यानंतर गावखेड्यातल्या बातम्यांचा वेगवान आढावा पाहूयात. चाकण औद्योगिक क्षेत्रातील मेदनकर वाडीमध्ये 15 वर्षांपासून पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना आणि कामगारांना संघर्ष करावा लागतोय. ही बाब अत्यंत गंभीर असून प्रशासनानं तातडीनं लक्ष घालावं अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात येते आहे. भिवंडीमध्ये मनसेकडून आता आयुक्त कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आलं. शहरातील जनतेच्या विविध प्रश्नांबाबत आंदोलन करण्यात आलं. जनतेचे प्रश्न सोडवा नाहीतर खुर्ची खाली करा अशा प्रकारच्या घोषणा सुद्धा देण्यात आल्या. खड्ड्यांच्या त्रासाला कंटाळून Congress कडून हेल्मेट आंदोलन करण्यात आलं. भाईंदर पोलीस स्टेशन ते पालिका मुख्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. पाटणमधील उलटा धबधबा परिसरामध्ये तरुणांची हुल्लडबाजी. रील काढण्यासाठी चारचाकी गाडीसोबत स्टंटबाजीचा व्हिडिओ समोर. ताबा सुटल्यानं गाडी थेट 300 फूट दरीमध्ये कोसळली. बीडच्या पाटोदा रुग्णालयासमोर बस आणि दुचाकीचा भीषण अपघात. यामध्ये दुचाकीवरती असलेल्या पती पत्नीचा झालाय जागीच मृत्यू. साताऱ्यामध्ये शिवतीर्थ परिसरामध्ये घोषणाबाजी करत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शनं केली. रम्मी खेळणाऱ्याच्या मंत्र्यांचा राजीनामा घ्या अशी मागणी सुद्धा आता विद्यमान सरकारचा सुद्धा यावेळी निषेध करण्यात आला. महाराष्ट्रातील ओबीसी मुलींचे वसतिगृह असुरक्षित. नागपुरामध्ये वसतिगृह बाहेरील व्यक्तींकडून मुलींचा विनयभंग. भंडाऱ्याच्या ओबीसी क्रांती मोर्चाकडून वसतिगृहाची पाहणी. भिवंडीमध्ये लंपी आजार डोकं वर काढल्याचं चित्र. तालुक्यामध्ये कोशिंबीमध्ये एका बैलाला लंपीची लागण झाली आहे, तर बैलाची तब्येत खालावली असून त्याच्यावरती घरीच उपचार सुरू आहेत. शेतकरी कर्जमाफीसाठी शरद पवार गट आक्रमक झाला. जळगाव राज्य सरकारविरोधात तिरडी आंदोलन करण्यात आलं. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची सुद्धा यावेळी मागणी करण्यात आली. गोंदिया.